आजच्या दिवशी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आणि आज खूप आमच्या इथलं वातावरण साड्या नेसून गंभीर आहे, कारण शाळेमध्ये लेकरं जायला आनंदी राहतात, पण इथल्या आजींनी साड्या घातल्यात म्हणून गंभीर आहेत, कारण यांना साड्या घालू वाटत नाहीत. घालू वाटतात का?
नाही.
काय घाला वाटतं? गाऊन.
गाऊन, गाऊन.
पण आज मी यांना साड्या नेसवलेल्या आहेत. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये छोटा मोठा कार्यक्रम घेणार आहोत आपण ते. आणि आपल्याकडं आजी लोकं आहेत, तर आजी लोकांना सगळ्याला साड्या नेसवल्यात बरं मी. आणि आमच्या वच्चला आजी पदर वगैरे घेऊन बसतात. हां.
हो.
पदर घ्यायला आवडतो?
आवडतो.
आणि पदरच घेतला पाहिजे खरं तर, आहे का नाही?
छान दिसतंय ना माझे.
आज काय आहे? काहीच माहिती नाही.
काय माहिती तर नाहीच आहे मला.
शाळेत गेलो होतो वच्चला आजी तुम्ही?
नाही.
किती होतं तुमच्या आईला लेकरं तुम्ही?
आता सात जणी बहिणी, पाच जणी भाऊ.
सात बहिणी, पाच भाऊ.
हां.
12 जण.
हो.
बापरे, म्हणजे 12 लेकरं होतं तुम्ही?
हो.
तुम्ही शाळेत गेला?
नाही, मला घातली बी नाही आणि मी बघितली बी नाही शाळा.
शाळाच बघितली नाही. तर आमच्या वच्छलाजींनी खरं सांगते शाळा बघितलेली नाही आहे. आणि बरेचसे लोक शिकतात, पण आता हे 12 लेकरं आणि मग कसं सांभाळायचं आणि कसं शाळेत पाठवायचं, तर तोही एक मोठा प्रश्न असेल. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपण थोडासा छोटासा कार्यक्रम करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपले आजी लोक तयार होऊन बसलेले आहेत इकडं. तर सगळ्यांना गोळ्या बिस्किट भेटणार आहेत.
हो, अरे बापरे, छान.
छान.
मग गोळ्या बिस्किट भेटणार म्हणजे कितीतरी छान.
बघा, त्यात आपल्या मृदुला आजी वगैरे. काय झालं मृदुला आजी, साडी नको वाटते?
नाही, नाही, असं काही नाही.
आज बघा तुम्ही, आज कोण नेसले साडी? आपली भामा आजी पण साडी नेसली आहे. काय वाटतंय साडी नेसून?
छान वाटतंय.
हो का? उगाचच हा, उगाचच.
नाही, आवडते मला.
आणि हे बसल्या तिकडं कोण आहेत? अनिता पाटगावकर. हां, कसं वाटतंय मग?
छान वाटतं.
आणि कुठं आहेत आपल्या कुंभार? कुंभार
बाहेर.
या इकडं. मग?
मग आज साडी नेसली.
कशासाठी?
आज 26 जानेवारी.
होय.
हा.
म्हणून साडी?
हा.
शाळेत गेला का?
शाळेत गेले, पण डोकं नाही चाललं, मग काय करायचं?
हां. का बरं डोकं नाही चाललं?
वाचाय नाही डोकं चाललं.
वाचाय डोकं नाही चाललं.
बघून द्यायची, पण डोकं नाही चाललं, वाचताच आलं.
वाचताच आलं नाही. पण तू खूप हुशार आहे.
वाचलं.
मग
वाचता नाही आलं मग काय करायचं? बिनाच कुठे राहणार.
पण किती
पण नाही, वाचताच नाही आलं त्याच्यात.
असू दे ना, तुला हुशार आहे पण.
हां.
खूप हुशार आहे तू.
हुशारी पण तर माणसाला वाटते वा लिहायला वाचायला शिकावं, पण नाही चाललं डोकं काय करणार? मग मार खायचा का आपण?
शाळेत मारायचे का?
मग डोकं नाही चालल्यावर मग काय करायचं? वाचतं नाही आलं मग काय करायचं? शरीर नाही खायचं, सगळे खायचं, आपणच खायचं. चुकल्यावर खातच मार.
मग
आता गणित चुकल्यावर मला काही म्हटलं तर बाई बारणारच ना.
हा, बाई मारले की मग तू घरी जायची का?
नाही, घरी नाही, आपली शाळा.
हा का?
घरी काय जायचं? शाळा सुटल्याशिवाय कसं जायचं?
घरी गेलं की घरी मार अजून.
2 वाजता सुटलं मग जायचं घरी.
हो का?
हा, 12:30 लघवीला, 2ला शाळा सुटायची जेवायला.
हा.
नंतर 5, 5:30ला दप्तर घेऊन.
हो का?
मग.
पण तू हुशार आहे, खूप हुशार आहे, मस्त आहे. मग आज काय करणार आहे तू?
हा.
आज काय आहे मग?
काय झेंडा उभरायचा ना वर पाठीला.
हा का? अजून आपली आपली संस्था, हा हातात घ्यायचा करू आपण, ते पण करू.
असं करायचं असं.
आपली संस्था अजून थोडी मोठी झाली की.
हा.
ह्याचं ना इकडं ये खाली, ये खाली, चाल ये ये. काय झालंय? काय झालं? काय झालं? काय झालं पिलू? होय, काय झालं? काय झालं तुला? बघ ना, आता बोलायला लागलं ना, म्याव म्याव करते लगेच इकडं.
बसली आहे बघ कशी.
मग अजून कोण कोण आहे वरती? मंगल मावशी तेन.
26 जानेवारीच्या दिवशी म्हटलं ना, लवकर उठायचं, आंघोळ करायची, वेणी घालायची, मग शाळेत जायचं, गणवेश घालायचा.
हां. हां. आता आपल्यात गणवेश नाही येत.
नाही कर आपलं शाळेचा कर्टन जम्पर.
हां हां.
तशाशिवाय घेत नाही, दुसरं घेत नसं चालेल शाळेला.
हो का?
नाही.
आज तर छान दिसल्या साडी फिडी तू, सगळ्या साडीला असे आरशे आहेत तुझ्या आणि मस्त लिपस्टिक वगैरे लावली एवढी मोठी. बघू द्या कशी लावली.
लावते पण
इकडे या जरा,
शाळेत जायचं.
इकडे या जरा, इकडं ह्या साईडला या. काय ती लिपस्टिक, किती लिपस्टिक लावली आहे तू?
आरसा नाही म्हटलं तशी लावते.
का आरसा दिला होता का तुला मोठा मी?
आणि आरसा नाही, आरसा खाली दिला.
हां.
दोन दादानं दाढी करायला लागत होतं, मग आरसा दिला काय?
अजून एक आहे की कपाटात आरसा.
आहे दोन आहेत.
मग घेऊन जायचे आपलं, बिना आरशाचीच लिपस्टिक लावली आणि किती सुंदर साडी नेसली. कधीही कुणीही साडी नेसवत नाही तिला, साईड पिन नाही, काही नाही तिला करत. ती स्वतःची स्वतः एवढी हुशार आहे.
आपणच नेसायचं, आपण कोण नेसायचं काय?
छान.
रोज उठून कोणी एखाद्या बाजूला एखाद्या बाजूला आपण आपलं नेसायचं शिकावं लागतं साडी.
यांना येतं का सगळ्याला नेसायला?
काय नाही येतच नाही.
हा,
आमच्या आम्हीच नेसतो.
तर चला मग आता कार्यक्रम करू आपण. हा, आली आमची डॉली नटून.
चला.
अजून कुंभार मावशी नटले का बघायचे, सुशीला मावशी आहे, मंदा आईवर ये.
हां हां.
हा, खाल्ल्या का गोळ्या बिस्किट?
हा
काय भेटायचं?
जिलेबी
जिलेबी?
अभिषेक.
मग इकडं पण आणलंय मी जिलेबी. मला माहिती आहे शाळेत जिलेबी पहिलं भेटायची आणि आताही भेटते, खरं सांगते. मग काय म्हणताय तुम्ही सगळे?
गोळ्याची पुढे पुढे मिळायची गोळ्या, लेमन गोळ्याची पुडी, ग्लुकोज बिस्किटची पुडी, केळं भेटायची.
काय मिळायचं? अजून
लेमन बिस्किटचे याच्या गोळ्या आणि बिस्किटचे पुडे.
ते आता नाही गोळ्या.
मंगल मावशी,
तिसरी चौथी पर्यंत मिळतात लेमन गोळ्या.
पण आजच्या दिवसाचं महत्व काय आहे?
आजच्या दिवसाचा प्रजासत्ताक दिन,
आजच्या दिवसाचं महत्व
म्हणजे
पंडित जवाहरलाल नेहरूंनी प्रजासत्ताक दिन हे म्हणलं आणि लता मंगेशकरनी गाणं गायलं त्याच्यानंतर.
तसं म्हणत नाही.
नाही ना, 15 ऑगस्टला लढाई संपती, त्याच्यानंतर 5-6 महिन्यांनी लगेच प्रजासत्ताक दिन साजरा करतात.
प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी म्हणजे आपण त्या दिवशी हे स्वतंत्र झालेलो ना, स्वतंत्र झालेलो ना.
26 जानेवारी. 26 जानेवारी आणि रामनवमीला स्वतंत्र देश भगवती काळ.
हा, ते त्यामुळे कोणाची हे नाही, त्रासदायक नाही. आपण स्वतंत्र झालो म्हणून खुश अगदी हे झाले.
पण आपले कितीतरी जवान.
शहीद झाले.
रक्त गाळले त्यांनी, खूप हे केलं, त्यामुळे त्यांना त्रास खूप झाला.
रक्त गाळून.
त्यांना बिचारे झगडले आपल्या देशासाठी आणि त्याच्यात अर्ध रक्त त्यांचं गेलं, आटलं गेलं. आता आपल्याला स्वतंत्र झालेलं दिसतं, पण त्या जवानांनी किती बिचाऱ्यांनी त्रास घेतले.
नाही, प्राईम मिनिस्टरनी लढा सुरू केला.
असंच बरोबर.
तर आमची मृदुला आजी आज भाऊक झाले आणि इथं राहणारे सगळे आजी आजोबा भाऊक झालेत खरं तर, जे आपले शहीद झालेले प्रचंड जवान आहेत, ह्या देशासाठी लढले झगडले, बरोबर का नाही?
हो, आज आपण स्वतंत्र झालेलं दिसतो.
आणि त्यांच्यामुळं आज आपण दिसतो.
हा.
तर त्यांना खरंच आपल्या सगळ्यांकडून खूप म्हणजे मनापासून श्रद्धांजली. आणि आपण खूप चांगले राहतोय आता त्यांच्यामुळं, आहे का नाही?
हो हो.
आपण शब्द बोलण्यासारखे मोठे नाहीये, आपण त्यांच्याविषयी बोलण्यासारखे आपण महान मोठे नाहीये, पण आज त्यांच्यामुळं आपण खूप चांगला मोकळा श्वास घेऊ शकतो.
त्यांना खरं आयुष्य हे द्यायला पाहिजे.
हा,
हो,
तर त्या सर्व जवानांना या इथं राहणाऱ्या आईंची खूप सारी श्रद्धांजली. आणि
श्रद्धांजली.
हेच म्हणू की आम्ही आपला भारत देश असाच राहायला पाहिजे, बरोबर का नाही?
हो हो.
आनंदाने सगळे जगले पाहिजे इथं आणि परत कधीही ती वेळ नाही आली पाहिजे कुठल्याही जवानावर. आजही खूप सारे जवान आपले देशासाठी आहेत, अनेक ठिकाणी संघर्ष करतायत, तर त्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा, आशीर्वाद
खूप साऱ्या शुभेच्छा.
हां आपल्या सगळ्यांकडून
आपल्या सगळ्यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप आपल्या सर्वांकडून त्या जवानांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद.
आणि आशीर्वाद. जे आत्ता लढाई लढतायत काय देशासाठी अजूनही, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडून खूप सारा आशीर्वाद
खूप सारा आशीर्वाद आमच्याकडून.
म्हणा सगळ्यांनी.
खूप सारा आशीर्वाद आमच्याकडून.
आशीर्वाद.
धन्यवाद.
श्रद्धांजली.
तर आज आमचा 26 जानेवारीचा व्हिडिओ आहे हा आणि आमच्या आजी आजोबांनी खूप सारे आशीर्वाद दिलेले आहेत. जे आत्ता जे जवान आपले बॉर्डरवरती आहेत, आजही लढतायत, आजही आपल्यासाठी तिथं थांबलेले आहेत, म्हणून आज आपण आनंदाने जगू शकतोय. आपण सगळे साजरे सण काही गोष्टी करू शकतो असं नाही, प्रत्येक गोष्ट आज त्यांच्यामुळं आपण करतोय. तर आज त्या जवानांसाठी पण इथल्या आजी आजोबा खूप सारा आशीर्वाद देत आहेत आणि जे जवानांनी हे देश स्वतंत्र केला त्या जवानांनाही इथून राहणाऱ्या आजी आजोबांची मनापासून श्रद्धांजली आहे. हा
हा, मनापासून श्रद्धांजली आहे.
हां,
त्यांनी जे झगडून केलं आणि आपल्याला स्वतंत्र करून दिलं त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि खूप खूप आशीर्वाद.
आमची मृदुला आजी खरंच खूप भावूक होते, ती रडती नेहमी आणि खरंच तिने खूप छान सांगितलं की काय केलं आपल्या भारतासाठी आणि आपला आज देश स्वतंत्र कशामुळं झाला आणि आज किती लोकांचं रक्त वाहायला गेलं ह्या देशाला स्वतंत्र करता करता आणि मग आपला भारत देश आज स्वतंत्र आहे. आपण मोकळा श्वास घेऊ शकतो, जगू शकतो आनंदाने, प्रत्येक सण साजरा करू शकतो. तर म्हणा परत एकदा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
तर असंच भेटूया. प्रत्येक जणांनी आनंद घ्या आजच्या दिवसाचा आणि खूप छान कुठं कुठं जाऊन गोळ्या बिस्किट वाटा. <laughs> आम्ही आता इकडं खाणार आहे जिलेबी वगैरे. तर आमची जिलेबी वाट बघते, आमचे भंडारी वाट बघतात जिलेबीची. तर लाडू नाही आणलेले. तर लहानपणी जिलेबी वाटलेली आहे शाळेत, तर आजही आम्ही इथल्या लहान मुलांना आमच्या जिलेबीच आणलेली आहे. तर न उशीर करता आता आपण काय खाऊ? जिलेबी. आपल्या वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे रश्मिताई सावंत यांनी. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये वांग्याची भाजी, पोळी आणि भात, वरण, शिरा तुपातला बनवलेला आहे, यांना खायचा होता. तर लक्ष्मीताई खरंच खूप खूप धन्यवाद आणि आज तुम्ही ह्या शोध वृद्धाश्रमाला मदत केली त्याबद्दल धन्यवाद, आशीर्वाद, आशीर्वाद. तर आता आपण लवकर जेवायला वाढू, न उशीर करता. कुंभार आमची मॅडम उठाल. वांग आमच्या जरा आणि ताई घ्या. वांग आमच्या आश्रमात सगळ्याला आवडतं. शेंगदाण्याचं कूट टाकून केलेलं वांग. आणि आज हलकं फुलकं जेवण आम्ही बनवलेलं आहे, कारण शिरा वगैरे म्हटले करून द्या. वांग्याचं भरीत नाही पण वांग करून द्या. हे आमचे भंडारी आजोबा.
धनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
हर हर
हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.